नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वर्ग सहावा, पाठ क्रमांक 11 gunottar praman, त्यातील sarawsanch 28 हा आपण पाहणार आहोत. <clears throat> यामधलं पहिलं उदाहरण, खालील प्रत्येक उदाहरणात पहिल्या संख्येचे दुसऱ्या संख्येशी असलेले प्रमाण काढा. आता एक एक उदाहरण दिलेलं आहे. पहिली आहे 24 आणि 56 मध्ये कॉमा दिलेला आहे, तर यांचं प्रमाण काढायचं. मग आपण 24 भागिले 56 अशा पद्धतीने हे प्रमाण स्थिर असतं. आता अशी कोणती संख्या आहे की जेणे दोन्ही संख्येला भाग जातो, बरोबर? 24 भागिले 8 आणि 56 भागिले 8. पहा, मग 8 त्रिक 24, 8 साती 56, म्हणजेच हे जे प्रमाण आहे हे प्रमाण 3:7. आता तुम्हाला हे 3:7चा अर्थ काय आहे हे समजून घ्यावं लागेल की उदाहरणार्थ इडल्या तयार करायच्या. एक उदाहरण दिलेलं आहे आपल्या पुस्तकामध्येच की 3 वाटी, जर मी आता थोडं बदल करतो त्यामध्ये की 1:2 होतं, इथं आपल्याला जे उत्तर आले या उदाहरणाशी अनुसरून मी तुम्हाला उत्तर सांगत आहे की 3 वाटी जर उडीद डाळ घेतली तर 7 वाटी तांदूळ घ्यावा लागतो, म्हणजे उडीद डाळीचे तांदळाशी प्रमाण हे 3:7 अशा पद्धतीने आपण त्याचं वाचन करतो. आता हे पहिलं उदाहरण झालं यातलं, पहिल्यामधलं एक, पहिल्यातलं दुसरं 63 आणि 49 याचं प्रमाण, तर 63 छेद 49. आता दोन्ही संख्येला भाग जाणारी संख्या, मग 7 7 नवे 63. आता आपण डायरेक्ट जरी भाग घातला, आपण आपल्या ही पद्धत तुम्हाला लिहून दिली मी की 63 भागिले 7 आणि 49 भागिले 7. मग या ठिकाणी असं करा किंवा या पद्धतीने करा, 7 नवे 63, 7 7 49, 7 नवे 63, 7 7 49. याचं प्रमाण जे आहे ते काय राहील, 9 नवास 7, 9 जशी 7, नवास 7 अशा पद्धतीनं आपण त्याचं वाचन करतो. आता तिसरं उदाहरण 52 आणि 65, 52 65, मग 52 छेद 65. मग कोणती संख्या आहे 52, कोणाच्या पाड्यात आहे, आपल्याला पाडेसुद्धा पाठ असणं गरजेचं आहे. मग 13, 13 चौक 52 आणि 13 पाचे 65. अंशाला आणि छेदाला सारख्याच संख्येनं भागायचं 13ने आणि 65ला सुद्धा 13ने. पहा, 13 1 13, 13 चौक 52. मग इथं जरी केलं 13 चौक 52, 13 पाचे 65, आपल्याला सरळ सरळ 4 जसे 4 छेद 5, म्हणजेच याला आपण पुढं लिहूया, हे नाही 4 जसे 7, हे या संख्यांचं, या पहिल्या संख्येचं दुसरीशी असलेलं हे काय आहे प्रमाण. आता पुढचं उदाहरण, चौथं उदाहरण, 84 आणि 60. मग 84 भागिले 60. आता पहा कोणती संख्या आहे, दोन्हीला भाग जातो किंवा अंश आणि छेद या दोन्हीला भाग जाणारी संख्या 12, 12 1 12, 12 2 24, 12 3 36, 12 चौक 48, 12 पंचे 60, 12 चौक 48. मग आपल्याला इथं काय करावं लागेल की ती संख्या आपल्याला विचार करावा लागेल की कोणत्या संख्येने या दोन्ही संख्येला भाग जातो. 14, 14 चौक नाही, 14 चौक 56, 14 पंचे 70, 14 सख 84, परंतु 60ला भाग घालायचा आपल्याला. मग अशी कोणती संख्या सापडते? बरं, नसेल सापडत तर त्याचा विचार करू आपण की 6, मग 14 गुणिले 6 आणि 10 गुणिले 6 याच्यावरून आपल्याला भागाकार काढता येईल का? परत आणखी नावे पडतात पहा, म्हणजेच 14 84 भागिले 6 आणि 60 भागिले 6 काय येईल? 14 सख 84, 14 भागिले 10, परत यांना भाग जातो 2 न, म्हणजे बे सत्ती 14, बे पंचे 10. मग याचं उदाहरण जे आहे ते काय येतं तर 7 जसे 5. मी तुम्हाला हे उदाहरण का बरं हे करतोय की बाकीचे सगळे सहजासहजी आपल्याला पाड्यात उपलब्ध होतात, पण अशा वेळेस आपण काय करायचं? मग दोन स्टेपमध्ये आपण हे उदाहरण सोडवलं. किंवा मग आपल्याला असं येतं होतं का की 12 पंचे 60, 12 सत्ती 84, 12नेच भाग घालू शकलो असतो आपण. तुम्हाला पुन्हा समजून सांगतो, बरोबर 84 भागिले 12 आणि 60 भागिले 12 म्हणजेच 12 सत्ती 84, 12 पंचे 60, 7 जसे 5 हे याचं प्रमाण आलं. आता पाचवं उदाहरण आहे की 35 छेद 65, 35चं 65शी आपल्याला काय करायचे गुणोत्तर. पहा, मग सारख्याच संख्येनं अंश आणि छेदाला आपण भागूया. 35 भागिले काय करता येईल आपल्याला 5 आणि 65 भागिले 5.
5. मग सरळ सरळ 5 7 35, 5 1 5, 1 उरला, 1 दशक 5, 5 त्रिक 15, म्हणजेच 7 जसे 13 हे याचं काय आलं गुणोत्तर. आता पुढचं उदाहरण सहावं. सहाव्या उदाहरणामध्ये आपण 121/99 दोन संख्या दिलेल्या आहेत आपल्याला. पहिल्या संख्येशी दुसऱ्या संख्येचं असलेलं प्रमाण आपल्याला काढायचं आहे की 121, मग 121/99. मग बऱ्याच जणांना ज्यांना गणितामध्ये म्हणजे आपल्याला मास्टरी मिळवायची किंवा आपल्याला पुढं जायचं त्यांनी हे सगळे 20पर्यंतचे वर्गपाठ असले पाहिजे, 25पर्यंतचे, 30पर्यंतचे असले तर आणखी उत्तम घनपाठ पाहिजेत आपल्याला. मग 121 कितीचा वर्ग आहे? 11चा. मग 121ला 11ने भाग जातो, 99ला जातो. मग 11 11 121, 11 9 99, 11 जसे 9 हे याचं काय येतं प्रमाण येतं, म्हणजेच 11/9 तसंच 11 जसे 9. पुढं उदाहरण आणखीन दुसरं पाहू आपण. यामधला दुसरा भाग, आता हे आपण प्रमाण काढलं. आता दुसऱ्या भागामध्ये काय सांगितलेलं आहे की पहिल्या राशीचे, हे पहा, पहिल्या राशीचे दुसऱ्या राशीशी असलेले गुणोत्तर काढा. मग पहिली काय राशी आहे? 25 मनी 40 मनी. मग त्याच पद्धतीनं मागं आपण प्रमाण काढलं म्हणजे 1:2 हे प्रमाण होतं. आता अंश छेद रूपामध्ये आपण जेव्हा मांडणी करतो तेव्हा गुणोत्तर येतं आणि त्याचं संक्षिप्त संक्षिप्त अतिसंक्षिप्त जास्तीत जास्त जेवढा भाग जातो तेवढा आपण काढायचं. 25/40. मग याला 5 भाग जातो की 25 भागिले 5 आणि 40 भागिले 5, 5 5 25, 5 8 40. म्हणजे याचं जे गुणोत्तर आहे ते काय आहे की 5/8 याचं गुणोत्तर. हे पहिलं उदाहरण 5/8. आता दुसरं उदाहरण पहा, 40 रुपये आणि 120 रुपये. ठीक आहे, रुपये रुपयेमध्येच आहे, 40/120. मग याचं गुणोत्तर काढत असताना आपण सरळ 40न 4 त्रिक 12, 120ला भाग जातो, 40 40 दोन्ही 80, 40 त्रिक 120. परंतु मला पाडा येत नाही, परंतु मला 4चा पाडा येतो. 40चा पाडा कोण ठेवतोय का? परंतु 40 ला 3 न गुणल्यानंतर 120 येतो. मग 40 भागिले 40 आणि 120 भागिले 40 पहा, म्हणजेच 40 1 40, 40 त्रिक 120. किंवा आणखीन सोपी पद्धत इथंच परत एकदा करून दाखवतो, होऊ द्या थोडंसं. हा शून्य काढला, हा शून्य काढला, 4 1 4, 4 त्रिक 12, अंश आणि छेदाला सारख्याच संख्येने गुणलं, 1/3 हे काय आलं याचं गुणोत्तर आलं.
आता परत तिसरं उदाहरण मी या ठिकाणी बसणार नाही म्हणून वेगवेगळी ही उदाहरणं आपण दोन दोन पेजवर सेपरेट घेतलेली आहेत. 15 मिनिटे 1 तास, इथं आपल्याला जास्त जागा लागते. बघा 1 तास, इथं मिनिटे आहेत, इथं तास आहे. मग आपल्याला हे जेव्हा ह्याचं गुणोत्तर काढायचं आहे तर ते सारख्या राशीमध्ये आपल्याला काय करावं लागेल, त्याचा बदल करून घ्यावा लागेल. तासाची मिनिटे करावं लागेल. 1 तास बरोबर किती मिनिटे असतात, 60 मिनिटे. म्हणजे आपल्याला गुणोत्तर कशाचं काढायचं आहे, 15 मिनिटे, मी फक्त मी लिहितो, आणि 60 मिनिटे, म्हणजेच 15 भागिले 60. मग सरळ आपण 15 1 15, 15 चौक 60 करू शकतो, किंवा तुम्हाला पद्धतीनं लिहायचे अंश आणि छेदाला सारख्याच संख्येनं जर भागायचं असेल 15 भागिले 15 आणि 60 भागिले 15. का केलं, कारण 15ने 15ला भाग जातो आणि 15ने 60ला भाग जातो. 15 1 15, या 15ने भाग घातला आणि 15 चौक 60, 1/4 हे याचं गुणोत्तर आहे. 15 मिनिटे आणि 1 तासचं रेशिओ गुणोत्तर. आता चौथं उदाहरण इथं दिलेलंच आहे, 30 लिटर आणि 24 लिटर हे दोन्ही क्वांटिटी काय आहेत, लिटर लिटरमध्ये आहेत, त्यामुळे आपल्याला इथं काहीही करायचं नाही. 30 लिटर आणि 24 लिटर, मग 30 भागिले 24, मग कशाने भाग जातो, 6 पंचे 30, 6 चौक 24, 6 या संख्येने दोन्ही ठिकाणी भाग घालू शकतो आपण. सरळ असं जरी घातला तरी चालतो, 6 पंचे 30, 6 चौक 24, म्हणजे 5/4 हे काय आलं, याचं गुणोत्तर आलं. हे उदाहरण आहे चौथं, 5/4. आता परत पाचवे उदाहरण, 99 किलोग्रॅम 44,000 ग्रॅम. पहा इथं किलोग्रॅम आहे आणि इथं ग्रॅम आहे. मग इथं आपल्याला हे करावं लागतं की हे किलोग्रॅम जे आहे हे ग्रॅममध्ये रूपांतरित करावं लागेल, कारण हे ग्रॅमचं किलोग्रॅम जर करायचं असेल तर 4.4 किलोग्रॅम, 44,000 आहे ना, 44,000 आहे. मग याला एकतर ह्या ग्रॅमला किलोग्रॅम करावं लागेल किंवा किलोग्रॅमला ग्रॅममध्ये करावं लागेल. दोन्हीपैकी कोणतंही केलं तर उत्तर सारखंच येतं. मग 99 किलोग्रॅम, 1 किलोग्रॅम आपण असं सोपं सोपं करू, किलोग्रॅम बरोबर 1000 ग्रॅम. मग 99 किलोग्रॅम, 99 किलोग्रॅम बरोबर, मग यांनी जर 99 लागून तर ते सारखंच येतं. ही संख्या ठेवायची आणि पुढे जेवढे शून्य आहेत तेवढे लिहायचे. म्हणजेच 99 गुणिले 1000 सरळ ही गुणाकार करण्याची साधी सोपी ट्रिक. जेव्हा एकने 1000 किंवा 10,000 किंवा 10ने गुणायचं असतं त्यावेळेस जेवढे शून्य आहेत तेवढी संख्या ठेवायची. 99 1 99 आणि पुढे 1 2 3 0, 99,000. आता हे ग्रॅम आलं. मग आपण सारख्या राशीमध्ये जेव्हा यांना रूपांतरित केलं की इथं ग्रॅम आहे 99,000 ग्रॅम आणि इथं 44,000 ग्रॅम, म्हणजेच 99,000 ग्रॅम व 44,000 ग्रॅम यांचं गुणोत्तर आपल्याला काढायचे. मग वर लिहू आपण 99,000 ग्रॅम भागिले 44,000 ग्रॅम. आता आपण काय करू शकतो, सरळ हे 3 शून्य काटा, हे 3 शून्य काटा, किंवा हजारनं दोन्हीला अंश छेदाला भागलं तरी चालते. आता काय करू शकतो आपण, 11ने दोन्हीला भाग जातो, कारण हे डबल डबल संख्येत 11 9 99, 11 4 44. मग 99 भागिले 11, 44 भागिले 11 असं लिहा, किंवा 11 9 99, 11 चौक 44. मग हे लिहायची गरज नाही. 9/4 हे या राशीचं गुणोत्तर आलेलं, 99 किलोग्रॅम आणि 44,000 ग्रॅम यांचं. आता यातलं दुसरं उदाहरण पाहूया, 6 नंबरचं. 1 लिटर 250 मिलीलिटर, 1 लिटर लिहितो आणि दुसरी राशी आहे 250 मिलीलिटर. मग 1 लिटर बरोबर 1000 मिलीलिटर, 1 लिटर बरोबर 1000 मिलीलिटर. तर 1 लिटरला आपण काय करू, मिलीलिटर करून घेऊया. 1 लिटर बरोबर 1000 मिली. मग आता आपल्याला जे प्रमाण काढायचं आहे ते कशा कशाचं काढायचं आहे, 1000 मिलीलिटर आणि 250 मिलीलिटर यांचं प्रमाण काढायचं आपल्याला, यांचं गुणोत्तर काढायचं. मग 1000 मिली भागिले 250, पहा 1 शून्य काटलं, 1 शून्य काटलं, किंवा याला सरळ 10नं भागलं तरी चालतंय, परंतु सरळ साध्या सोप्या पद्धतीमध्ये आपण जी जनरल पद्धत वापरतो त्यामध्ये आपण चालूया. मग इथं 100 आहे, इथं 25 आहे. मग 100 भागिले 25 आलं, 25 1 25, 25ला भागलं 1नं, 25नंच भागलं, भागाकार 1 आला, 25 चौक 100, म्हणजे 4/1 हे याचं काय आलं, गुणोत्तर आलं. आता हे झालं सहावं उदाहरण. सातवं उदाहरण, 60 पैसे 1 रुपया. 60 पैसे, मग हे पैसे आहेत, हे रुपये आहे. मुलांना लहान असताना आमच्याकडे 5-5 पैसे असायचे, 5 पैसे, 10 पैसे, आणि अशी 10-10 पैशाची 10 जेव्हा आमच्याकडं ते नाणे व्हायची तेव्हा त्याचा 1 रुपया तयार व्हायचा. म्हणजेच 1 रुपया बरोबर 100 पैसे.
आता ही राशी पैशामध्ये झाली. अगोदर हे पाहायचं गुणोत्तर काढून दोन्ही राशी सारख्या आलेल्या पाहिजेत, नाहीतर त्यामध्ये आपल्याला बदल करून घ्यावा लागतो. म्हणजेच आता आपल्याला गुणोत्तर काढायचे 60 पैसे आणि 100 पैसे. मग 60 भागिले 100, हे शून्य कटलं, हे शून्य कटलं. मग 6/10ला दोन्हीला अंश आणि छेदाला कोणत्या संख्येने गुणू शकतो आपण, तर 2 न भागू शकतो सारख्याच संख्येने. बेत्रिक 6, बेपंचे 10. मग याला काय येईल उत्तर, 3/5, 3/5. इतकं सरळ साधं सोपं आहे. याला फक्त अंश छेद रूपात लिहून अतिसंक्षिप्त रूप द्यायचे, म्हणजे ह्याच्यापेक्षा आणखीन दोन्हीला सारख्याच कोणत्याच संख्येनं भाग जाऊ नये एक शिवाय, इतक्या संक्षिप्त रूपामध्ये याला कन्व्हर्ट करायचं, रूपांतरित करायचं. आठवं उदाहरण आहे 750 ग्रॅम आणि 1/2 किलोग्रॅम. आता 1/2, एकाचे 2 भाग, त्यापैकी हा रंगवलेला भाग 1/2 आहे. मग 1 किलोग्रॅम, 1 किलोग्रॅम बरोबर 1000 ग्रॅम. आता इथं ग्रॅम आहे, मग हे काय आहे, अर्धा किलोग्रॅम आहे. 1/2 किलोग्रॅम म्हणजे ह्या 1000चे 2 भाग होतील ना, किती होतील 1000चे 2 भाग? सरळ साधं उदाहरण आहे, 500 500. मग 1/2 किलोग्रॅम की ग्रॅम बरोबर 500 ग्रॅम, अर्धा किलो. आपण जेव्हा दुकानात जातो तेव्हा आपल्याला छोटासा एवढा काय दिसतो, तो अर्धा किलो दिसतो, त्याच्यावर लिहिलेलं असतं हे अशा पद्धतीनं 500 आणि जी ह्याचा अर्थ असतो 500 ग्रॅम. तर मग 750 ग्रॅम आणि 500 ग्रॅम यांचं काय करायचे आपल्याला गुणोत्तर काढायचे. मग 750 अगोदर यांचे याच्याशी आहे म्हणून वर आणि खाली 500, हा शून्य कटला, हा शून्य कटला. आता 75 आणि 50 आहे, 25च्या पाड्यात दोन्ही संख्या आहेत, किंवा मग ह्याला दोन्हीला अंश आणि छेदला 25ने भाग जातो. सरळ घाला, 25 त्रिक 75, 25 दोन्ही 50, 3/2 हे याचं काय आलं, गुणोत्तर आलं 3/2. आता एक गणित 9 याचं राहिलेलं आहे. पहा 125 सेंटीमीटर आणि 1 मीटर, इथं सेंटीमीटर आणि इथं मीटर आहे, म्हणजे याला काय करावं लागेल, दोन्हीला सारखं करावं लागेल. एक तर सेंटीमीटरला मीटरमध्ये करावं लागेल किंवा मीटरला सेंटीमीटर. आता सेंटीमीटरला मीटरमध्ये करत असताना दशांश रूपात येते, मग आपण पूर्णांक संख्यामध्ये करत असताना काय करायचं, सरळ सरळ मीटरला सेंटीमीटर करायचं. 1 मीटर बरोबर 100 सेमी किंवा 100 सेंटीमीटर हे प्रमाण आहे. मग आपल्याला गुणोत्तर कशाचं काढायचं आहे? 125 सेमी आणि 100 सेमी यांचं सेमी. मग 125 भागिले 100. आता खूप सोपं आहे, 25न जातो. किंवा मी तुम्हाला ह्याच्यात आणखीन एक पद्धत सांगतो, सरळ सरळ भाग घालायचं, छोट्या छोट्या संख्येनं भाग घालायचं. एखाद्याला 25चा पाढा नाही माहिती, आता ती सुद्धा आपण करणार आहोत. अगोदर आपण हे पाहू, 125 भागिले 100, ह्याला 125ला 25न भाग आणि 100ला सुद्धा 25न, अंश आणि छेदाला सारख्याच संख्येनं भागायला 25 5 125, 25 चौक 100, म्हणजे 5/4 हे याचं गुणोत्तर येतं. आता ही सुद्धा पद्धत पहा, 125 छेद 100, इथं एक आपण 5ची कसोटी, एकक स्थानी 5 किंवा 0 असेल तर 5न भाग जातो. सरळ सरळ अंश आणि छेदाला 5नच भाग घालू सारख्या संख्येने. 5 2 10, 5 0 0, 5 2 10, या 12पैकी इथं 2 राहिले, 2 5 25, 5 5 25. परत अंश आणि छेदाच्या एकक स्थानी 5 आणि 0 असल्यामुळं अंशाला आणि छेदाला 5नेच भाग जातो. 5 5 25, 5 चौक 20. आता अंश आणि छेदाला कोणत्याही एक शिवाय दुसऱ्या कोणत्याच सारख्या संख्येने भाग जात नाही, 5/4 या पद्धतीने सुद्धा आपण हे करू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण या sarawsanch 28 मधले हे काय केलेलं आहे, हे एक भाग पाहिलेला आहे. आता sarawsanch 28चा पार्ट 2 भाग 2 सुद्धा आपण लगेच तयार करणार आहोत, परंतु तो दुसऱ्या भागात, कारण एकच व्हिडिओ एवढा कंटिन्यू तुम्ही पाहू शकत नाही आणि तुम्ही तेवढं पाहणंही योग्य नाही जास्त वेळ. त्यामुळं ही उदाहरणं सगळी परत परत व्हिडिओ पॉज करून समजून घ्या, स्वतः करा, प्रॅक्टिस करा. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल बिलकुल चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. या sarawsanch 28 राहिलेले जे व्हिडिओ आहेत ते आपण sarawsanch 28 भाग 2 मध्ये घेणार आहोत. धन्यवाद.